दिवा स्टेशन पासून एकशे पन्नास मीटर रस्ता फेरीवाला आणि ट्रॅफिक मुक्त करा अशी मागणी ॲडव्होकेट आदेश भगत यांनी केली आहे. स्टेशन पूर्व परिसरात होणारी वाहतूक कोंडी सर्वश्रुत असून स्टेशन परिसरात रस्त्याच्या दुतर्फा बसलेल्या फेरीवाल्यांमुळे व बेशिस्त रिक्षा चालकांमुळे नागरिकांना येथून मार्ग काढणं कठीण झालं आहे. दिवा शहरात स्थायिक झालेला बहुतांश नागरिक हा मध्यमवर्गीय असल्याने नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त नागरिक हा रेल्वेने प्रवास करतो. परिणामी दिवा स्टेशन परिसर नेहमी गजबजलेला असतो. रेल्वे स्थानकात होणारी गर्दी व रेल्वे परिसरात रिक्षा, बस आणि छोटे मोठे व्यापार करणारे व्यापारी यांमुळे या ठिकाणी नेहमीच अप्रिय घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भात कठोर आदेश देऊन मध्य रेल्वे मार्गावरील सर्वच रेल्वे स्थानकांपासून एकशे पन्नास मीटर परिसर हा फेरीवाला मुक्त, ट्रॅफिक मुक्त ठेवावा असं स्थानिक प्राधिकरणाला निर्देश देण्यात आले आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आपण दिवा स्टेशन परिसर फेरीवाला व ट्रॅफिक मुक्त ठेवण्यासाठी एकशे पन्नास मीटर परिसरातील फेरीवाले आणि बेशिस्त रिक्षा चालक यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत यांनी सहाय्यक आयुक्त यांच्याकडे केली आहे. तसंच दिवा स्टेशन पूर्व परिसरात उड्डाणपुलासाठी उभे करण्यात आलेल्या शेवटच्या पिलरजवळ रस्ता अरुंद झाला असून त्या पिलरपासून दिवा चौकापर्यंत धंदा करणाऱ्या फेरीवाल्यांना मागे जाण्याचे निर्देश देऊन तिथे रस्ता करावा, जेणेकरून त्या भागात ट्रॅफिक होणार नाही आणि नागरिकांना येण्या जाण्यास कोणताही अडथळा होणार नाही अशी मागणी ॲडव्होकेट आदेश भगत यांनी केली आहे.